तुम्हालाही डॉक्टरांनी बीट खायला सांगितलंय का? आणि तुम्हाला ते अजिबात आवडत नाही? चला तर मग आजची ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर आजकाल बऱ्याच वेळेला रक्तातील हेमोग्लोबिनचं प्रमाण वाढण्यासाठी डॉक्टर आपल्याला बीट खायला सांगतात, पण त्याची चव बऱ्याच लोकांना आवडत नाही आणि त्यासाठीच आजची जी आपली रेसिपी आहे ती आहे बीटाचे पराठे. आणि त्यामध्ये तुम्हाला फक्त बीटाचा रंग दिसेल, तो देखील अतिशय सुंदर दिसेल, लाल भडक, आणि तुम्ही ते बीटाचे पराठे खाताय असं तुम्हाला अजिबात वाटणार नाही. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी बीट स्वच्छ धुवून त्याचं वरचं साल काढून घेतलं, त्याचं वरचं बूड आणि शेंडा काढून घ्यायचा, त्याचे फोडी करून घ्यायच्या बारीक. त्यामध्ये आपण तेल फोडणीला घातले मी इथे, त्याच्यामध्ये जिरे, लसूण, मिरचीचे 4 तुकडे आणि त्यामध्ये बीट घालून थोडंसं त्याला एक 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची. त्यामुळे बीटाची जी चव असते ती खूप नरम होते. 5 मिनिटांची वाफ काढून झाल्यानंतर आपण ते मिक्सरमधून अतिशय बारीक करून घ्यायचे. मिक्सरमधून बारीक करत असताना त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे ते अतिशय छान पेस्ट होऊन असं बारीक येते आणि आपल्याला पराठे लाटताना सोपं जाते. तर इथे मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतले आणि त्यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतले आणि त्यात अर्धी वाटी बेसन पीठ घेतले. त्यानंतर मी त्या पिठामध्ये थोडेसे जिरे टाकलेत. जिरे आपण अगोदरही टाकलेत पण तरी थोडे छान लागतात. त्यानंतर थोडीशी हळद, चवीनुसार थोडंसं तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा क्रश करून टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर बारीक करून. आपण जे बीटाचं पेस्ट करून घेतली त्यामध्ये देखील मी कोथिंबीर थोडीशी घातली, त्यामुळे थोडीच घातली. आणि आपण जी पेस्ट करून घेतली बीट वगैरे तर ती पेस्ट नंतर यात मिक्स करून घ्यायची आणि गरजेनुसार जसं जसं पाणी लागेल तसं तसं पाणी घालून आपल्याला ते अतिशय खूप घट्टही नाही आणि अतिशय सैलही नाही, तर मीडियम असे मऊसर कणिक मळून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता मी इथं ज्या प्रकारे कणिक मळून घेतली तशी तुम्ही मळून घ्यायची. आणि जेव्हा शेवटी पूर्ण कणिक मळून झाल्यानंतर तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकतात. शेवटी एक चमचाभर तेल टाकून त्याला तेल लावून घ्यायचं आणि एक 5 मिनिटं कणिक भिजवत ठेवायची.
कणिक भिजवून झालेली आहे. आता आपण पराठे लाटायला घेऊयात. तर साधं सोपं आपण जसं घटीची पोळी करतो, म्हणजेच घटीची चपाती जसं आपण लाटतात तसं देखील तुम्ही लाटू शकतात. तसं जर लाटलं तर आपले पराठे जे आहेत ते व्यवस्थित असे फुगतील आणि आपली चपाती जशी घडीची फुगते तसं ते फुगतात. आणि किंवा मग तुम्हाला जर घटीची चपाती येत नसेल, अशा प्रकारे लाटता येत नसेल, तर तुम्ही साधं आपण जे साध्या चपात्या लाटतात तसं देखील तुम्ही लाटू शकता. तर आता पराठे लाटून झाल्यानंतर आपण रेग्युलर जसं पराठे भाजतात हे तर सगळ्यांना माहीत असतं, पण तरीही तेल, तूप किंवा लोणी तुमच्या आवडीनुसार जे काही तुम्हाला आवडते ते लावून दोन्ही बाजूनी व्यवस्थित शेकून घ्यायचं आणि झाले आपले पराठे रेडी. पौष्टिक आणि तितकेच रुचकर देखील. आणि हे तुम्ही कुठल्याही चटणीसोबत, दह्याची, कोथिंबिरीची किंवा पुदिन्याची किंवा कुठल्याही चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी याच्यासोबत दही आणि डाळव्याची चटणी केली होती. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.